अखेर शेतकऱ्यांपुढे सरकारला झुकावंच लागलं. 5 मिनिटांपूर्वीच मुख्यमंत्र्यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की आम्ही शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठे 3 निर्णय घेतलेले आहेत. आता दिवाळीनिमित्त शेतकऱ्यांची सरसकट 2 लाख रुपयांपर्यंतची कर्जमाफी होणार आहे. ola dushkal जाहीर करण्यात आला आहे. आता अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 70,000 रुपयांची मदत मिळणार आहे. ही माहिती स्वतः राज्याचे मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी दिलेली आहे. फडणवीस साहेब म्हणाले, हे पैसे 48 तासांच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आहेत. तसंच पीक विमा संदर्भात देखील एक महत्त्वाचा निर्णय जाहीर झालाय. 5 मिनिटांपूर्वीच मुख्यमंत्र्यांनी मीडियाशी बोलताना ऑर्डर दिल्याचं दिसून आलंय. आता शेतकऱ्यांची दिवाळी आधीच दिवाळी होणार आहे. शेतकरी नाचू लागलेत. आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना एकत्रित कर्जमाफीचे पैसे, त्याचबरोबर ola dushkal जाहीर केल्यामुळे ज्यांच्या शेतामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे पिकाचं नुकसान झालेलं आहे त्यांना प्रति हेक्टरी 70,000हून अधिकचं अनुदान मिळणार आहे. तसेच ज्यांचं पीक विमा राहिला आहे तो देखील मिळणार आहे. अशाच प्रकारचे दिवाळीच्या निमित्तानं राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना अगदी लाखो रुपयांचा लाभ मिळणार आहे. राज्याच्या इतिहासात पहिल्यांदाच पीक विमा, कर्जमाफी आणि त्याचसोबतच अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत अशा तिन्ही योजनांचे एकत्रित पैसे मिळणार आहेत. मुख्यमंत्री म्हणाले, हे पैसे सर्व शेतकऱ्यांना मिळणार नाहीत. तसेच हे अनुदान प्रत्येक शेतकऱ्याला वेगवेगळ्या पद्धतीने मिळणार आहे. अनुदानाची रक्कम ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्यानुसार वेगवेगळी असणार आहे. मग आता हे अनुदान कशा पद्धतीने मिळणार आहे, हेक्टरी कशा आणि कशांवरती अनुदान दिलं जाणार आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये अनुदान मिळणार आहे, शेतकऱ्यांची पात्रता कशा पद्धतीने असणार आहे, या नुकसान भरपाईचे निकष कोणत्या पद्धतीचे ठेवण्यात आलेत, कर्जमाफीसाठी कोणती कागदपत्रे सरकारने अत्यावश्यक केलेली आहेत, कोणत्या बँकांची कर्जे माफ होणार आहेत, नुकसान भरपाईसाठी कसा अर्ज भरायचा आहे, अशी सगळी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे बघणार आहोत. अखेर शेतकऱ्यांपुढे सरकारला झुकावं लागलं. शेतकऱ्यांचा विजय झाला. काल मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी 3 महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले, ज्यामध्ये एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली, ज्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री devendra fadanvis, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार हे उपस्थित होते. एक महत्त्वपूर्ण अशी चर्चा झाली, ज्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा नुकसान भरपाईचा होता, ज्यामध्ये ola dushkal जाहीर करण्यासंदर्भात एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. त्यासोबत कर्जमाफीचा जो आजपर्यंत थांबून असलेला निर्णय होता तो देखील त्याच्यावरती देखील शिक्कामोर्तब करण्यात आलाय. 18 जिल्ह्यांची यादी देखील तयार करण्यात आली आहे आणि या 18 जिल्ह्यांमध्ये तात्काळ कर्जमाफी करा असे बँकांना आदेश देखील या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. मग कोणत्या त्या बँका आहेत, कोणते 20 जिल्हे आहेत की जिथे कर्जमाफी होणार आहे, नुकसान भरपाई किती रुपयांची प्रति हेक्टरी मिळणार आहे, त्यासोबतच पीक विम्यासंदर्भातील काय अपडेट आहे, सगळं सविस्तर तुम्ही समजून घ्यायचं आहे, कारण की सर्व शेतकऱ्याला सगळा लाभ मिळणार नाहीये. त्यामुळे लक्षपूर्वक या अटी निकषांमध्ये तुम्ही बसता का हे लक्षपूर्वक तुम्हाला व्हिडिओ पूर्णपणे बघून समजून जाईल.
ज्यांच्या शेती पिकांचं आता नुकसान झालंय, विविध पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, ज्यामध्ये सोयाबीनचं नुकसान झालेलं आहे, तूर या पिकाचं नुकसान झालंय, कपाशीसारख्या पीक डोळ्यादेखत वाहून गेलंय, द्राक्ष पीक असेल, डाळिंब असेल, वेगवेगळ्या पिकांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालंय. त्यानंतर तलाठी, कृषी अधिकारी तसेच जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या पिकांचे पंचनामे देखील करण्याचे आदेश यापूर्वी देखील देण्यात आले होते. पण त्यानंतर काय झालं, शेतकऱ्यांना अगदी त्यांच्या पदरी निराशा आली, कारण की विरोधी पक्षाच्या माध्यमातून सत्ताधारी पक्षाच्या माध्यमात ola dushkal जाहीर करा अशा पद्धतीच्या मागण्या जाहीर केल्या जात होत्या. सरसकट कर्जमाफी द्या, राहिलेला पीक विमा देऊन टाका अशा मागण्या केल्या जात होत्या. पण त्यानंतर स्वतः devendra fadanvis यांच्यातून एक महत्त्वाची बैठक घेण्यात आली आणि त्यातूनच तीन महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेत, ज्यामुळे एक घाव तीन तुकडे अशा पद्धतीचा निर्णय आता घेण्यात आला आहे. आता ola dushkal जाहीर झाला आहे, नुकसान भरपाईची अमाऊंट 48 तासाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणार आहे. त्याचबरोबर कर्जमाफी 2 लाख रुपयांपर्यंत होणार आहे आणि यासोबतच पीक विमा 2022 ते 2024 पर्यंतचा देखील तुमच्या खात्यावरती जमा केला जाऊ शकतो. पण त्यासाठी काही निकष आहेत, काही पात्रता आहेत, काही कागदपत्रे तुम्हाला देणं आवश्यक आहे. 36 जिल्ह्यांपैकी 18 जिल्ह्यांमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये कर्जमाफी, ola dushkal आणि पीक विमा याची ठिकाणी मंजुरी देण्यात आली आहे. मग आता जर ola dushkal जाहीर केला आहे तर मग कोणत्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा मिळणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा मिळणार नाहीये, कशा पद्धतीचा फायदा असतो, म्हणजे किती रुपयांचा फायदा मिळतो, याच्यासाठी अर्ज कसा भरायचा असतो, ola dushkal आणि मदत ही कशी मिळते, हे सगळं कळण्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघावा लागणार आहे. आता सगळ्यात आधी ola dushkal हा जो प्रकार आहे हा अत्यंत नवीन आहे. आज आपण पाहिलं की अतिवृष्टी, महापूर अशा प्रकारच्या विविध संकटांना तोंड देत असताना शेतकऱ्याला कुठंतरी मदतीचा हात द्यावा म्हणून सरकारच्या माध्यमातून ही छोटीशी एक विशेष अनुदान, एक विशेष योजना काढण्यात आली आहे. मग हा जर ola dushkal जाहीर झाला तर काय होत असतं? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रति हेक्टरी एक अनुदान ठरत असतं. आता हे अनुदान ठरत असताना लक्षात घ्या की तुमचे नुकसान किती टक्के झालंय. उदाहरणार्थ एका एकरावर तुम्ही काहीतरी पीक पेरलं होतं आणि त्याचं नुकसान किती टक्के झालंय तर त्याची टक्केवारी तलाठी किंवा कृषी अधिकारी यांच्यामार्फत ठरवली जाते. त्यासाठी पंचनामे केले जातात, त्याच्यासाठी एक नोंद घेतली जाते आणि त्या नोंदीनुसार ते किती टक्के नुकसान झालंय, म्हणजे 50% झालंय, कुणाचं 60%, कुणाचं 70, कुणाचं 80 की संपूर्ण पीकच वाहून गेले, अशा पद्धतीची नोंदी कृषी अधिकारी आणि तलाट्यांकडून ठेवली जाते. या पद्धतीने त्याची एक वर्गवारी केली जाते. त्या टक्केवारीनुसार हेक्टरी अनुदान तुम्हाला त्या पटीत मिळत असतं, म्हणजे सरसकट अनुदान मिळत नाही. त्या पटीमध्ये तुम्हाला 100% जे आहे अनुदान ते मिळणार आहे. यासोबतच सगळ्यात मोठी आनंदाची बातमी याच्यात अशी असते, जे ओला दुष्काळाच्या संदर्भात असते की शेतकऱ्यांची मुलं ज्या शाळेमध्ये किंवा कॉलेजामध्ये शिकत आहेत, ज्या शेतकऱ्यांची मुलं मुली कॉलेजला जात आहेत किंवा एखाद्या अशा शिक्षणासाठी जात आहेत की जिथली फी भरपूर आहे, तर त्या शेतकऱ्यांच्या मुलांची फी माफ केल्या जातात.
त्यांचे जे तिथे खर्च लागणार असतो तो शुल्क देखील तिथे माफ केला जात असतो. कॉलेजच्या डेव्हलपमेंट फीज असतील, सगळ्या प्रकारच्या काही फीज असतील तर त्या सगळ्या फीज देखील या योजनेअंतर्गत माफ केल्या जातात. मग 10वी 12वीची बोर्डाची असेल, एखाद्या इंजिनिअरिंगचा कोर्स असेल, कुठलाही कोर्स असेल किंवा डॉक्टरचा कोर्स असेल, काही डिग्री असतील, डिप्लोमा असेल तर सर्व कॉलेजची फी देखील या ola dushkal जाहीर केल्यानंतर माफ केली जाणार असते. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही की पीक विमा हे कर्जमाफीच्या संदर्भातील आहे, त्यानंतर ओल्या दुष्काळाच्या संदर्भातील आहे, तर ही आहे ते अपडेट या ठिकाणी आपल्याला बघायची आहे. त्याचबरोबर आता कर्जमाफीसारखा जो संदर्भ आहे, तो कर्जमाफीचा जो प्रश्न आहे तो आता मिटवला गेलेला आहे. बघा, ola dushkal जाहीर झाल्यानंतर कशा पद्धतीने नुकसान भरपाई भेटणार आहे हे तुम्हाला सांगितलं. आता ते किती रुपये मिळणार, प्रति हेक्टरी काय रुपये त्या ठिकाणी मिळणार आहेत ते पुढे सांगणारच आहे. त्याआधी कर्जमाफीचा जो आहे तो प्रश्न मिटवला गेला आहे. सरसकट कर्जमाफी आहे ते दिली जात आहे. शेतकऱ्यांचे जे पुनर्गठन असले म्हणजे इतर बँकेचे कर्ज असतील तर ते पुन्हा उपलब्ध करून द्यावेत येणार आहेत, अशा पद्धतीच्या मागण्या केल्या जात होत्या. त्याचबरोबर शेतकऱ्यांचे ज्या विविध योजनांचे सबसिडी दिले आहेत, म्हणजे स्प्रिंकलर असेल किंवा ट्रॅक्टर सबसिडी असेल किंवा त्याचे देखील तात्काळ वाटप केले जात असतात, अशा देखील सवलती काही माध्यमातून दिल्या जातात. त्याचबरोबर शेतकऱ्यांचे लाईट बिल आहे, बघा हे लाईट बिल देखील माफ केलं जात असतं. आता हा जो विषय आहे तर हा ola dushkal जाहीर केल्यानंतर ह्या गोष्टी होत असतात. त्याचबरोबर पुढची गोष्ट म्हणजे नुसतं हेक्टरी अनुदान मिळणार नाही, तर तुम्हाला माहितीसाठी सांगायचं झालं तर मुलांच्या फीज असतील, शेतकऱ्यांचे लाईट बिल असेल, अनुदानं असतील, हे सगळं माफ केलं जातं. कर्ज ज्या ठिकाणी शेतकऱ्यांनी काढलेले कर्ज असतात तर ते दुष्काळग्रस्त शेतकरी असतील किंवा अतिवृष्टीग्रस्त शेतकरी असतील तर त्यांचे सगळे कर्ज देखील माफ केले जात असतात. मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून हे स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे की ola dushkal जो आहे तो जाहीर केला गेला आहे आणि त्यामुळे अधिकची मदत त्या ठिकाणी शेतकऱ्याला दिली जाणार आहे. अधिकची मदत म्हणजे नेमकं काय, तर वेगवेगळ्या पिकासाठी, वेगवेगळ्या शेतीच्या प्रकारांसाठी वेगवेगळे अनुदान ठरवण्यात आलं आहे. जसं बागायती शेती असेल तर वेगळं त्या ठिकाणी जाहीर करण्यात आलं अनुदान, कोरडवाहू शेती असेल तर वेगळं जाहीर अनुदान करण्यात आलं आहे. त्याचबरोबर हेक्टरपेक्षा कमी शेत कोणाला असेल तर त्याच्यासाठी वेगळी अनुदान जाहीर करण्यात आलेलं आहे. आता 1 हेक्टर जे काय आहे तर 1 हेक्टरसाठी तर त्यासाठी 70% नुकसान झालं असेल किंवा 60% नुकसान झालं असेल तर 3 हेक्टर किंवा 4 हेक्टर जमीन असेल तर त्याची अनावरी काढली जाते. म्हणजे 60-70% काही जमीन असेल तर त्याचं अनुदान हे 8,500 रुपयांप्रमाणे शेतकऱ्याच्या खात्यावर जमा केलं जात असतं. आता एखाद्या शेतकऱ्याला 3 हेक्टर जमीन असेल, त्याची सरासरी म्हणजे काही जमीन असेल त्यातली 70% जमीन नुकसान झालेली असेल अशी दाखवली जाते. 70% जर नुकसान झालं असेल तर 70% प्रमाणे नुकसान भरपाई दिली जाते. आणि काही ठिकाणी 30% जमीन आहे त्याची मात्र नुकसान भरपाईची रक्कम ही दिली जात नाही. 2 हेक्टर असेल तर 8,500 रुपयांप्रमाणे तुम्हाला 2 म्हणजे जवळपास 8,500 प्लस 8,500 म्हणजे 17,000 रुपयांची ही नुकसान भरपाई तुम्हाला दिली जाते. तर अशा पद्धतीने ओल्या दुष्काळाच्या माध्यमातून ही नुकसान भरपाई दिली जाणार आहे. पण त्यासाठी महत्त्वाची गोष्ट आहे की सरकारने जे फार्मर ID card आहे किंवा शेतकरी ओळखपत्र म्हणून एक कार्ड सरकारने काढायला सांगितलं आहे, ते काढलेल्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी दिलं जाणार आहे. जवळपास 1 कोटीहून अधिक शेतकरी आहेत, तर त्यांनी फार्मर ID card काढलेले आहेत, तर त्यांच्यामार्फत ही मदत 100% पोहोचणार आहे असं मुख्यमंत्री devendra fadanvis साहेब यांच्याकडून सांगण्यात आलं आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी फार्मर ID card काढलेले आहे, त्यांची eKYC केलेली आहे, त्यांना हे सगळे लाभ मिळणार आहेत. म्हणजे पीक विमा, ola dushkal, त्याचबरोबर कर्जमाफी, पीक विमा, सगळ्या गोष्टी सरसकट त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. नुकसान भरपाईसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया. ola dushkal आणि अतिवृष्टीमुळे झालेल्या पीक नुकसानीची भरपाई म्हणजे नुकसान भरपाई मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना स्वतंत्रपणे अर्ज करण्याची आवश्यकता नसते. ही प्रक्रिया सामान्यपणे खालीलप्रमाणे चालते. एक पंचनामा. अतिवृष्टी किंवा नैसर्गिक आपत्तीनंतर महसूल विभाग म्हणजेच तलाठी, मंडळ अधिकारी आणि कृषी विभाग यांचे अधिकारी संयुक्तपणे नुकसानग्रस्त भागातील शेतांचे पंचनामे करतात. यामध्ये पिकाचं झालेलं नुकसान किती टक्के आहे, म्हणजे 50% आहे, 70% आहे, अशा पद्धतीने नोंद केली जाते. 2 याद्या तयार करणे. पंचनाम्यानंतर पात्र आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची यादी तयार केली जाते. ही यादी जिल्हाधिकारी कार्यालयात किंवा संबंधित शासकीय विभागामध्ये जमा केली जाते. आणि तिसरी गोष्ट आहे मदत जाहीर करणं आणि त्याचं वितरण करणं. राज्य सरकार किंवा केंद्र सरकार नुकसानीचे स्वरूप आणि व्याप्ती पाहून अनुदानाची रक्कम म्हणजे प्रति हेक्टरी 8,500 किंवा 17,000 जे काही सांगितलं गेले तर ती जाहीर करते. या यादीच्या आधारे थेट लाभ हस्तांतरण पद्धतीने म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून आधार क्रमांकाला जोडलेल्या बँक खात्यामध्ये मदत जमा केली जाते. महत्त्वाचं म्हणजे तुमचे पीक नुकसानीची जी काही माहिती तातडीने तलाठी किंवा कृषी अधिकाऱ्याला देणं आवश्यक आहे. तुमचा आधार क्रमांक आणि बँक खाते एकमेकांना जोडलेलं म्हणजेच लिंक असणं आवश्यक आहे. फार्मर ID card किंवा शेतकरी ओळखपत्र काढल्यास प्रक्रियेमध्ये सुलभता येते, कारण शासनाकडे तुमची अद्ययावत माहिती उपलब्ध असते. आता तुम्ही फार्मर ID card काढला आहे का? तुम्ही अर्ज केले पण तुमचे कार्ड आले आहेत का? नसेल तर तुम्ही कमेंट करून नक्की विचारा. आपण त्यावर देखील एक डिटेल्डमध्ये व्हिडिओ नक्कीच घेऊन येऊ. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.